लवकर म्हातारं कोणालाही व्हायचं नसतं, पण तरीही जर मी लवकर म्हातारी दिसत असेल तर त्याचे कारणं पण माहिती आहे मला. कसे? व्यायाम. शरीराची काळजी न घेणे ही आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे, हे माहिती आहे आपल्याला. पण आपण करतो का व्यायाम? खरं खरं आपल्या मनाला पटवून सांगा किंवा प्रश्न विचारा स्वतःच्या मनाला. आणि दुसरी गोष्ट, चिंता. सतत ताण घेणं तुमच्या आरोग्यावर मोठा परिणाम करतो. सतत ताण घेतो, कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीचा ताण घेतच असतो आपण. आणि पाणी, पाणी शरीराला बारा ग्लास लागते दिवसाला, कमीत कमी बारा किंवा जास्तीत जास्त पकडा. एखाद्या दिवशी मोजून ठेवा किती ग्लास पाणी आपण पितो, तर ट्राय तर करा स्वतःसाठी. राग, राग हा शरीराचं सर्वात जास्त नुकसान करतो, पण दिवसातून तीन वेळा येतो. मन शांत ठेवा. मन कसं शांत राहील? जर आपण सगळ्या परिवाराचं टेन्शन घेतलं, आपणच घेतलं, तर मन तर शांत राहणारच नाही. पण ठेवून बघा. आणि झोप, झोप ही तुमच्या सौंदर्याची गुरुकिल्ली आहे असं जर आपल्याला कोणी म्हटलं तरीसुद्धा आपण सगळे सिरियल बघून झोपू. एखाद्या वेळेस एक सिरियल कमी बघा ना, खूप वर्ष चालतात त्या, आपल्याला तेवढं आयुष्य नाही आहे. आणि हो, आहार चांगलं घ्या. आता आहार चांगला घेण्यामागे आपल्याला माहिती आहे, आपण सकाळचं संध्याकाळी घेतो ताटात आणि संध्याकाळचं सकाळी घेतो. आई हेच काम करते पहिले, कारण ते वाया जाऊ नये म्हणून. थोडंसं कमी करा. आणि हो, अन्न चांगलं खा आणि जीवन चांगल्या प्रकारे जगा असं आपल्याला सगळे सांगतात. हसा, आनंदित राहा, हे करा ते करा, सगळे उपदेश देता. पण एखाद्या वेळेस तुम्ही घरात एकटे असताना स्वतःला प्रश्न विचारा ना, खरंच आपल्याला लोकं असं का सांगतात? आपल्याला आपल्या स्वतःची काळजी नाही का घेतायत? घेऊ का मग आजपासून? करून तर बघा ट्राय. धन्यवाद.